नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दोन हजार पंचवीस वृषभ राशींसाठी नवीन वर्ष असणार खास. करिअर, आरोग्य, आर्थिक स्थिती, कौटुंबिक जीवन कसे असेल? चला तर मग पाहूया यांचे रा वार्षिक राशी भविष्य. नवीन वर्ष दोन हजार पंचवीस वृषभ राशींच्या लोकांसाठी करिअर, शिक्षण, प्रेम, कुटुंब, आरोग्य इत्यादी बाबतीत कसं असेल जाणून घ्या. वृषभ वार्षिक राशी भविष्य. नवीन वर्ष दोन हजार पंचवीस हे वृषभ राशीच्या लोकांसाठी प्रगतीचं असणार आहे. तुमच्या जीवनात असलेली आव्हानं यावर्षी संधीचं रूप घेतील. तुम्ही आर्थिक लाभ, नातेसंबंधात सुधारणा आणि वैयक्तिक जीवनात प्रगतीची अपेक्षा करू शकता. एकंदरीत वृषभ राशीचं जीवन करिअर, आरोग्य, आर्थिक स्थिती, कौटुंबिकदृष्ट्या कसं असणार जाणून घेऊया. वृषभ प्रेम जीवन आणि कौटुंबिक जीवन. यावर्षी प्रेम जीवनात सकारात्मक वलन येईल. मेपर्यंत बृहस्पती तुमच्या पहिल्या घरात उपस्थितीत राहून आशीर्वादाचा वर्षाव करेल. वैयक्तिक जीवनात स्थिरता आणि प्रगती होईल. तुम्ही सिंगल असाल किंवा रिलेशनशिपमध्ये असाल तरी नाते घट्ट होण्याची शक्यता आहे. मे नंतर गुरु ग्रह दुसऱ्या ग्रहात प्रवेश दुसऱ्या घरात प्रवेश करताच कौटुंबिक जीवनातील आनंद वाढेल. वृषभ मेष करिअर आणि आर्थिक स्थिती. वृषभ राशीचे लोक करिअर आणि आर्थिक बाबतीत लक्षणीय प्रगतीची अपेक्षा करू शकतात. मार्चपर्यंत शनी अकराव्या भावात असल्यामुळे व्यावसायिक जीवनात मोठे यश आणि सन्मान मिळेल. मार्चनंतर शनीच्या अकराव्या घरात प्रवेश केल्याने आर्थिक लाभ होईल आणि तुमच्या सर्व महत्त्वाकांक्षा पूर्ण होतील. आर्थिक स्थैर्य येईल. पैशाची बचत आणि गुंतवणुकीसाठी हे वर्ष सर्वोत्तम असेल. वृषभ राशीचे आरोग्य राशी भविष्य दोन हजार पंचवीस. तुमचे आरोग्य वर्षभर चांगले राहील. तथापि मार्च नंतर शनी अकराव्या भावात प्रवेश करे करत असल्याने कामाच्या किंवा आर्थिक बाबींशी संबंधित काही समस्या निर्माण होतील. नियमित व्यायाम आणि संतुलित आहार तुम्हाला उत्साही आणि तंदुरुस्त बनवेल. तुमच्या मानसिक आरोग्यावर लक्ष केंद्रित करा. मन शांत करण्यासाठी ध्यान आणि श छंद जोपासा. याचा आरोग्यावर चांगला परिणाम होतो. तुमच्या नियमित आरोग्य तपास तपासणीकडे दुर्लक्ष करू नका. विशेषतः डोळ्यांशी संबंधित समस्या नंतर वाढल्यास त्रास होऊ शकतो.
दोन हजार पंचवीसमधील हे महिने तुमच्यासाठी शुभ असणार आहेत. एप्रिल, मे आणि ऑगस्ट हे महिने तुमच्यासाठी चांगले असतील. या काळात तुम्हाला सकारात्मक ऊर्जेचा अनुभव येईल. व्यावसायिक जीवनात यश प्राप्त होईल. तुमची ध्येय साध्य करण्यासाठी आणि नातेसंबंध सुधारण्यासाठी या वेळेचा वापर करा. दोन हजार पंचवीसमधील हे महिने तुमच्यासाठी अशुभ. जानेवारी, जून आणि नोव्हेंबर हे महिने थोडे आव्हानात्मक असू शकतात. विशेषतः खर्च आणि कामाच्या बाबतीत तणाव राहील. या महिन्यात तुम्हाला थोडे व्यवस्थित आणि शांत राहावे लागेल. त्यामुळे आव्हानावर मात करण्यास मदत होईल. दोन हजार पंचवीससाठी कान मंत्र: संयम आणि सतत प्रयत्न केल्यास निश्चितच फल मिळेल. नातेसंबंध मजबूत करण्यावर भर द्या. अडथळ्यांवर मात करण्याच्या तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. अशा प्रकारे आपण पाहिलं की वृषभ राशीसाठी नवीन वर्ष दोन हजार पंचवीस असणार खास. त्यांचे करिअर, आरोग्य, आर्थिक स्थिती, कौटुंबिक जीवन कसे असेल याचे वार्षिक राशी भविष्य आपण पाहिलं. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.